नमस्कार, माझं नाव सचिन निकम. तर आपण आता न्हावी भोंगवली या गावी महेंद्र सोनवणे यांना टॅमॅटोच्या प्लॉटसाठी आपली कंपनीची नेटसर्फ कंपनीची जैविक खत औषधं स्टीमरिच बायो 95 येत शेत NPK intact wrap up हे प्रोडक्ट त्यांना दिली होती. तर आज हा प्लॉट जवळपास 2.5 महिन्याचा झालेला आहे. ह्याच्यावरती फवारण्या झालेल्या आहेत 6 आणि पाण्यातून डोस झालेले आहेत 4. 6 फवारण्या स्टीमरिच बायो 95 शेत इनटॅक रॅपअपच्या झाल्यात आणि पाण्यातून NPK 4 वेळा सोडलेला आहे, शेत सोडलेलं आहे. तर आपण हा प्लॉट बघू शकतो. आज 2.5 ते 2.75 महिन्याचा प्लॉट जर बघितला तर आज जवळपास म्हणजे माणूस ह्याच्यामध्ये दिसू शकत नाही. आणि त्याचबरोबर आपण ह्या फळांची साईज किंवा टोमॅटोची क्वालिटी सुद्धा बघू शकतो. आता ही जर फळाची साईज जर बघायची झाली तर ह्या प्रकारे फळधारणा ह्याला झालेली आहे. प्लॉट लाक्षी बघू शकतो आपण. त्याचबरोबर इकडून सुद्धा भरपूर म्हणजे माल हा सेटिंग झालेला आहे ह्याला, ह्या प्लॉटसाठी. बघा जेवढा माल इथं सेटिंग पण झालेला आहे, वर काय माल सेटिंग पण होतोय. आणि त्याचबरोबर पानांची रुंदी वगैरे बघू शकतो आपण. पानांची रुंदी भरपूर झालेली आहे, साईज पण मालाला भरपूर आहे, शेंडा भरपूर आहे. त्याचबरोबर फळांचा आकार बघितला तर फळांचा आकार सुद्धा चांगले, वेट वगैरे भरपूर आहे. तर ह्या सोनवणे साहेबांना आपण ही प्लॉटला औषधं दिली होती. तर आपण हा पूर्णपणे प्लॉट बघू शकतो. इथं बघू शकतो आपण माल किती आहे. हा टोमॅटोचा माल आहे पूर्णपणे. त्याचबरोबर फळांची साईज वगैरे बघू शकतो. ह्या पद्धतीचे आता फळं त्या प्लॉटमध्ये आहेत. शेंड्याचं प्रमाण भरपूर आहे, पूर्णतः निरोगी शेंडा आहे. त्याचबरोबर कळीचं सुद्धा हा ताराच्या वर म्हणजे आता बघितलं तर आज 5.5 ते 6 फुटाचं म्हणजे हा टोमॅटोचा प्लॉट आहे.
ताराच्या वर शेंडा गेलाय.
बघू शकतो आपण.
तुमची हाईट किती?
माझी हाईट 5 फूट 6 इंच आहे, म्हणजे माझ्या सुद्धा उंचीच्या वरती हा प्लॉट गेलो.
बरं, 6 फुटाचा प्लॉट आहे.
6 फुटाचा प्लॉट आहे पूर्णतः. सगळा आपण टोटली प्लॉट बघू शकतो. जवळपास यांचा 2 ते 2.5 एकराचा प्लॉट आहे.
अतिशय चांगली औषध आहे.
हे प्रोडक्ट ते वापरून आता समाधानी आहेत, चांगली प्रोडक्ट वगैरे आहेत. आपण त्यांना मार्गदर्शन दिलेलं आहे. तर एवढी माहिती सांगून धन्यवाद.